Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर हा प्लॉट फक्त दीड महिन्याचा आहे.
मालाचा प्लॉट पाहिल्यावर असं वाटलं तुम्हाला उचलून न्यावा, एकदम साईज धरून चाललेला आहे.
कांदा बुडापासून साईज धरून चाललाय. म्हणजे आम्ही सांगण्यापेक्षा शेतकरी शेतकऱ्याला सांगतोय Rama Agrotech वापरा.
हा वापरा म्हणून.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी संतोष बाचकर, Rama Agrotech प्रतिनिधी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सध्या बारागाव नांदूर, तालुका राहुरी या एरियामध्ये आहेत. इथं जर प्रामुख्याने बघितलं, ऊस कांदा ही पिकं प्रामुख्याने इथे पिकवली जातात आणि ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण Rama Agrotech कंपनीचे उत्पादने वापरले आहेत. तर त्यासाठी बायोसमृद्धी कांदा स्पेशल असेल, रूट मॅजिक निमकरंज, सरांनी इथं ड्रीपद्वारे आपण इथं हे खते सोडलेले आहेत. तर याचे एकदम रिझल्ट एकदम असे अप्रतिम रिझल्ट आले आहेत. तर कुठल्याही प्रकारचा इथं रासायनिक खत न वापरता इथं आलेले रिझल्ट आहे. आणि जर सांगायचं जर झालं तर हा प्लॉट फक्त दीड महिन्याचा आहे, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहे. तर सांगायचं तात्पर्य काय, प्रत्येक शेतकरी बांधवांना लोक म्हणतात की रासायनिक टाकल्याशिवाय शेती शेती होत नाही, पण Rama Agrotech नेहमी Rama Agrotechच्या उत्पन्नाच्या माध्यमातून दाखवून देतो आम्ही की रासायनिक नाही जैविकना पण शेती होऊ शकते. आणि त्याचंच एक अप्रतिम उदाहरण म्हणजे आता इथं आपण ह्या लोकेशनला उभा आहे उभा आहे. तर हे Rama Agrotechच्या उत्पन्न आलेला कांदा, तर यासाठी बायोसमृद्धी कांदा स्पेशल सोडले, रूट मॅजिक. आणि यानंतर आपण ज्या शेतकरी बांधवांनी हे उत्पादन वापरलं, आपण एक त्यांच्याकडून त्यांची नाव, गाव आणि ओळख करून घेऊ. तर राम रामकृष्ण हरी सर, तुमचं नाव सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
रामकृष्ण विजय पंढरनाथ गाडी, बारागाव नांदूर. मी या प्लॉटला अजून रासायनिक टाकेल नाही आणि मी बायोसमृद्धी या सोडलेलं आहे या प्लॉटला,
बायोसमृद्धी कांदा स्पेशल.
कांदा पेशन्स.
तुम्ही मला मगाशी म्हटले मी नुसते व्हिडिओ पाहत होतो, पण आता आपण काय झालं हे प्रत्यक्षात सोडलेलं आहे इथं, तर याचे रिझल्ट कसे आले तुम्हाला
हां, रिझल्ट अप्रतिम आहे ती, कारण मी लगेच लक्षात आलं
तुमच्या नंतर?
रासायनिक खत टाकेल नाही,
रासायनिक टाक टाकलेलं नाही आपण इथं.
रासायनिक खत नाही.
आता हा कांदा आहे आपला, हा किती दिवसाचा कांदा आहे आज?
येऊ दीड महिने झालेला आहे.
दीड महिन्याचा,
पंधरा जा पंधरा फेब्रुवारीचे जा पंधरा डिसेंबरची लागण आहे ती, जानेवारी.
पंधरा डिसेंबरची लागवड लागवड म्हणजे दीड महिन्याचा कांदा आहे. दीड महिन्यामध्ये आतापर्यंत जर बघितलं गाडे आडनाव गाडे आडनाव जर बघितलं शेतकरी मित्रांनो, या परिसरामध्ये कांदा आणि ऊस ही प्रमुख पिके घेणारे हे प्रगतशील शेतकरी आहे. आणि तुम्ही इथून मागे जे कांदा पिकवला आणि आता जो कांदा याच्यामध्ये फरक किती वाटतो, तफावत किती?
फरक म्हणजे जवळजवळ मला सा नव्वद टक्के फरक दिसलेला आहे त्याच्यात.
लय फरक.
आत्ता म्हणजे अजून पूर्ण रिझल्ट पाहिजे मला अजून याच्यात.
आज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या हातामध्ये जो कांदा आहे हा दीड महिन्याचा आहे. आतापर्यंत दीड महिन्यामध्ये अशी कांद्याची साईज झाली का?
हा, दीड महिन्याचा कांदा आहे, नाही झालेली अजून नाही.
नाही नाही, गाठ धरली आता.
गा गाड धरायला सुरुवात झाली.
हा, दीड महिन्याचे कांदा.
आणि पातीचे फुटवे किती आहे?
भरपूर आहे ना.
भरपूर.
एक दोन तीन चार आठ.
आता तुम्हाला तुम्हाला असं विचारायचं, तुम्ही जो हा इथं प्लॉट पाहिला, तुम्हाला असं वाटतं की आपल्या शेतामध्ये Rama Agrotech कंपनीचे औषधं वापरावा?
मला तर प्लॉट पाहिल्यावर असं वाटलं तुम्हाला उचलून न्यावा आणि प्लॉटमध्ये नेऊन दाखवा, म्हणजे असं माझं म्हणणं आहे.
हा, अशी परिस्थिती.
हे औषध सोडाय करता मी इथं म्हणून थांबलेलो आहे, नाही तर मी लय कामाचा माणूस आहे. असं म्हणजे
हा, तुम्ही फक्त इथं खाली आल्याच्या नंतर ज्यावेळेस
चक्राला आलं पाहिलं प्लॉट आणि तुम्हाला पाहिलं, तुम्हाला मी विचारलं बा हे रामा आपल्याला सोडायचं, तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये न्यायकरता थांबलो मी.
सोडायचंय, बरोबर आहे, बरोबर.
हा
आणि याच्यामध्ये जर बघितलं आपण, याची मणक्याची साईज असते आणि काय होतं माहिती का, आपण जे बाकीचे खतं टाकतो रासायनिक, काय होतं मणकाच वाढतो एक एक गीताचा.
हा बरोबर आहे.
इथं तुम्हाला तसं दिसतं का?
तसं नाही ना, एकदम गोंधळ धरून चाललेला आहे कांदा,
काहीच नाही इथं, काहीच नाही तसं अजिबात. हा,
कांदा बुडापासून साईज धरून चाललाय.
एकदम साईज धरून चाललेला आहे. हा
तर इथं म्हणजे रिझल्ट कसे एकदम भारी, नव्वद टक्के रिझल्ट.
एकदम भारी रिझल्ट आहे, रिझल्ट चांगला आहे, नव्वद टक्के रिझल्ट आहे.
तुम्हाला असं वाटतं का आता तुम्ही तर हे सोडायलाच तयार झालेले आहेत?
हा आहे ना.
हा, बरोबर आहे का नाही?
हा
तर शेतकरी मित्रांनो, पीक कोणताही असू द्या, कांदा असू द्या, ऊस असू द्या, डाळिंब असू द्या, कोणत्याही पिकामध्ये जर तुम्हाला क्रांतिकारी बदल जर घडायचा असेल तर Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आता याच्यासमोर आपले शेतकरी आहे, इथं महेश गाडे, कलिंगडाचा प्लॉट आपल्याकडे यांचा चालू आहे. तर महेश भाऊ, आता निमकरंज आपण सोडले, रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला? रिझल्ट रिझल्ट चांगले.
तुम्ही काय बोला ना जरी, सांगा ना.
तर सर मला असं विचारायचं आहे की Rama Agrotech हे तुम्ही कसं म्हणजे सुरुवातीपासून कसं तुम्ही असा निर्णय घेतला का Rama Agrotech का वापरायचं?
मी ना जे व्हिडिओ पाहत होतो मोबाईलवर, हा यूट्यूबला you video पाहिले आणि तुमचे सगळे जे प्रॉडक्ट पाहिले ना, त्याच्यानंतर मला ते रिझल्ट दिसला आणि रिझल्ट दिसल्यावर मी तुम्हाला फो लगेच फोन लावला.
यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होते, रिझल्ट दिसलाय, फोन फोनला केलता,
फोन केल्यानंतर तुम्ही मग मला औषध दिलं ते, त्याच्यामुळे मग मला आणि एक पाहुण्याने पण सांगितलं का बुवा Rama Agrotechचे औषध वापरा तुम्ही.
वापरा.
हा
म्हणजे आम्ही सांगण्यापेक्षा शेतकरी शेतकऱ्याला सांगतोय Rama Agrotech वापरा, बरोबर आहे का नाही?
हा वापरा म्हणून.
आणि दुसरी गोष्ट अशी विचारायची, जो खर्च आहे, खर्चामध्ये तफावत किती?
खर्चामध्ये म्हणजे मी आता काहीच नाही, फक्त सुरुवातीला ना त्याला एक
तर Rama Agrotech कंपनीचे दोन कॅन सोडले एका एकराला, बायो समृद्धी कांदा स्पेशल आणि रूट मॅजिक हे खालनं सोडलेलं आहे.
हा दोन कॅन सोडले.
आज याला आपल्याला फवारणी करायची निमकरणची, बरोबर ना?
हा नेमकं हो,
तर तुम्हाला असं वाटतं का आपण एकरी वीस टन ॲव्हरेज निघल कांद्याचं?
निघायलाच पाहिजे तुमचे तुम्ही.
नि निघायलाच पाहिजे. म्हणजे दीड महिन्याची जर याची परिस्थिती बघितली तर शंभर टक्के ॲव्हरेज
हा, तुम्ही निघायलाच पाहिजे. हा हा का
निघाला
निघायलाच पाहिजे.
निघायलाच पाहिजे.
म्हणजे परिस्थिती दीड महिन्यामध्ये त्याची.
हा
आणि आता जर बघितलं तर उन्हाचं टेम्परेचर वाढत चालली. आता उन्हामध्ये जर तुम्ही कांद्याचं निरीक्षण केलं का मन नाही का मुंडके असे पडतात,
हा, मुंडके पाडतात तिचे
हा उन्हाळ्यात दुपारच्या भरी एकदम.
इथं दिसतात का तसं काही दुपारच्या?
ते आप
तर शेतकरी मित्रांनो, या कांद्यासाठी आपण सुरुवातीपासून Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी कांदा स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन आणि त्याच्यानंतर निमकरणची फवारणी घेतली.
बोला मुसाळा साहेब.
आणि जर बघायला जर झालं तर हा हा कांदा आहे दीड महिन्याचा. दीड महिन्यामध्ये जर पातीचे फुटवे जर बघितले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ फुटवे. आणि दुसरी गोष्ट एक सांगायचं झालं झालं तर आपण रासायनिक खतं वापरतो आणि इताचे गळे पडतात. आणि बघितलं तरी तर तीनच तीनच बोटं बसतात इतके कांद्याची मनके मनका.
ना.
आणि मग सुरुवातीला जर बघितलं तर आता बघितलं तर टेम्परेचर खूप हाय होत चाललेलं आहे आणि हायमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचा हा मणका होत नाही.
कांद्यासाठी Rama Agrotech कंपनीचं स्टीम ग्रो रामागोल्डची फवारणी करणार आहेत. त्याच्यानंतर बायोसमृद्धी ऑल इन वन आणि साबी साईजसाठी जर प्रामुख्याने जर बघितलं तर बायोसृष्टी आपण हे प्रोडक्ट इथं यूज करणार आहे. आणि आज एक महिन्यानंतर इथं जो बदल होतो याची पुन्हा भाग दोनची शूटिंग आपण तुम तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि जर इथं जर कोण ह्या पंचकृषीतील प्रत्येक शेतकरी जो हा व्हिडिओ पाहत असेल त्याला जर बघायचा असेल तर हा प्लॉट इथं येऊन तुम्ही पाहू शकता आणि डोळ्यांनी रिझल्ट पाहू शकता.
विजय पंढरनाथ गाडे.
विजय पंढरीनाथ गाडी, मुक्काम पोस्ट बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तसेच कांदासाठी कांद्यासाठी इतर ऊस असेल, कोणत्याही पिकासाठी प्रोडक्ट हवे असेल तर Rama Agrotech कंपनीचे श्रीकृष्णा कृषी उद्योग समूह, मल्हारवाडी रोड या ठिकाणी सर्व प्रकारच्या पिकांसाठी आणि एका छताखाली मार्गदर्शन तिथं तुम्हाला भेटून जाईल. हां सर, दिलेल्या आपण दिलेल्या ह्या माहितीबद्दल धन्यवाद.